कराड शासकीय रुग्णालयात अस्वच्छता, रुग्णांची वणवण, रिपब्लिकन सेना आक्रमक. वाळवा येथील शासकीय उपरुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात गंभीर स्वरूपाची अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याची गैरसोय तसेच रुग्णांना योग्य उपचार वेळेत न मिळण्याच्या तक्रारी सातत्याने समोर येत आहेत. अनेक दिवसांपासून सर्वसामान्य नागरिक या गैरव्यवस्थेमुळे त्रस्त झाले असून रुग्णांना दररोज अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेचे वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ सेनेकर यांनी आज दवाखान्याला भेट देत परिस्थितीची पाहणी केली. रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकडून थेट तक्रारी ऐकून घेतल्या. अनेकांनी सांगितले की दवाखान्यात स्वच्छतागृहे वापरणे योग्य नाहीत, पिण्याचे पाणी मिळत नाही, डॉक्टरांकडे योग्य वेळी उपचार मिळत नाहीत आणि व्यवस्थापनाकडून कोणीही लक्ष देत नाही. संदीप धुमाळ सेन सेनेकर यांनी या सर्व बाबींची गंभीर दखल घेत प्रशासनाला लेखी निवेदनाद्वारे तात्काळ सुधारणा करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितले, हे रुग्णालय म्हणजे गरीब आणि सर्वसामान्य माणसांचा एकमेव आधार आहे. इथं जर अस्वच्छता आणि दुर्लक्ष राहिलं तर जनतेचा आरोग्य हक्क धोक्यात येईल. रिपब्लिकन सेना या अन्यायाविरुद्ध लढा देईल आणि रुग्णांना न्याय मिळवून देईल. सेनेकर यांच्या पुढाकारामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने पाहणी करून काही सुधारात्मक उपाय सुरू केल्याची माहिती मिळाली आहे. मात्र स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की ही सुधारणा केवळ तात्पुरती नसून कायमस्वरूपी व्हावी अशी अपेक्षा आहे. वाळवा येथील शासकीय उपरुग्णालयात अस्वच्छता, पिण्याच्या पाण्याची गैरसोय आणि उपचार मिळण्यात होणारा विलंब यामुळे रुग्ण संतप्त झाले आहेत. अनेक रुग्णांनी दवाखान्याच्या निकृष्ट व्यवस्थेविरुद्ध तक्रारी केल्या आणि या तक्रारीला वाचा फोडण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे वाळवा तालुका अध्यक्ष संदीप धुमाळ सेनेकर से यांनी थेट पुढाकार घेतला आहे. त्यांनी रुग्णालय परिसराची पाहणी करून अस्वच्छता, पाण्याचा अभाव आणि उपचारातील अडथळे प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. सेनेकर म्हणाले, हे रुग्णालय म्हणजे जनतेचा आधार आहे. गरीब रुग्णांना योग्य उपचार मिळालेच पाहिजेत, नाहीतर रिपब्लिकन सेना रस्त्यावर उतरेल. प्रशासनाने या तक्रारीची दखल घेत पाहणी सुरू केली असून लोक अपेक्षा करत आहेत की ही सुधारणा कायमस्वरूपी असावी.